नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीच्या संदर्भात विचार करतोय. आज आपण दारकमिशन या संदर्भात विचार करणार आहोत. कारण मित्रांनो, घटना समितीने भाषावार प्रांतरचनेच्या प्रश्नाचा विचार करण्यासाठी न्यायमूर्ती दार, माहिती आहे हे कुठले न्यायाधीश होते? अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहे. आणि या अलाहाबाद उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश न्यायमूर्ती दार आहे यांच्या अध्यक्षतेत या समितीची नियुक्ती केली होती. मग सहज आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की नियुक्ती केव्हा केली होती? तर मित्रांनो, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये, पण तो दिवस आहे सतरा जूनचा, म्हणून सतरा जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये दारकमिशन स्थापन करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या दार कमिशनच्या उद्दिष्टाचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की राज्यांची पुनर्रचना करण्यासाठी मार्गदर्शक तत्व तयार करणे आवश्यक होते. मग ही मार्गदर्शक तत्व तयार करण्याच्या उद्दिष्टाने दार कमिशनची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की याला दारकमिशन का म्हटलं? यस, तुम्हाला त्याचं उत्तर माहिती आहे की एस के दार म्हणजे यांच्या नावावरून या आयोगाला आपण दार आयोग असं ओळखतो किंवा संबोधतो. मित्रांनो, साहजिकच या दार कमिशनमध्ये एकटीच व्यक्ती काम करत होती का, की आणखी काही सदस्य होते, असाही प्रश्न आपल्या मनात निर्माण झाला असेल. तर मित्रांनो, यामध्ये मुख्य सदस्य दार आहेत हे आपल्याला माहिती आहे, म्हणजे ते आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि इतर सदस्यांमध्ये सरकारी धोरणाशी संबंधित जे तज्ज्ञ होते त्यांचा समावेश होता. आणि अशा दोन व्यक्ती आहेत, त्यामध्ये एक जगत नारायण लाल आणि दुसरी आहे पन्नालाल. आता साहजिक आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की या दार आयोगाने काय काम केलं असेल? तर मित्रांनो, विविध ठिकाणी भेटी देणं आहे, अनेकांच्या साक्षी नोंदवणं आहे, हे काम या ठिकाणी दार आयोगाने केलं. मग आयोगाने ही सगळी माहिती कलेक्ट करत असताना वेगवेगळ्या व्यक्तींशी संपर्क साधलेला आहे. मग सातशे लोकांची त्यांनी साक्ष घेतलेली आहे आणि त्यापासून त्यांनी जो अहवाल तयार केला तो विस्तृत आणि व्यापक, कारण सातशे लोकांचा अहवाल आहे, सातशे लोकांची साक्ष आहे, त्या साक्षीच्या नोंदी आहेत आणि अशा प्रकारे दहा हजार पानांचा विस्तृत आणि व्यापक असा अहवाल या ठिकाणी आपण पाहतो दार आयोगाने तयार करून तो गव्हर्नमेंटला सादर केलेला आहे. मित्रांनो, या दार आयोगाने जो अहवाल सादर केलेला आहे या अहवालामधल्या महत्त्वपूर्ण बाबींचा जर आपण विचार केला तर काही महत्त्वपूर्ण बाबी आपण इथे पाहू शकतो, कारण दहा हजार पानांचा अहवाल आहे, एवढा सविस्तर अहवाल आपल्याला इथे शक्य नाही. त्यातल्या महत्त्वपूर्ण ज्या काही बाबी आहेत त्याचा विचार आपण करणार की राष्ट्र हे सध्या आणीबाणीच्या काळात आहे, कारण त्या काळातली परिस्थिती होती, भारत स्वतंत्र झालेला आहे, भारतासमोर अनेक प्रश्न होते, लोकांच्या सुद्धा विरोध या ठिकाणी सुरू होतो, मग आणीबाणीची ही परिस्थिती आहे आणि अशा वेळी भाषावार प्रांतरचना हा मुद्दा गौण आहे, कारण इतर प्रश्न खूप आहेत, मग त्याच्या आधारावर भाषावार प्रांतरचनेचा मुद्दा जो आहे ना तो गौण असल्याचं त्यांनी मान्य केलं आणि अन्य महत्त्वाच्या बाबीकडे त्यांना लक्ष देण्याची गरज असल्याचं या अहवालात नोंद केलेली. म्हणून भाषावार प्रांतरचनेचा मुद्दा हा प्रायोरिटीवर न घेता त्या ठिकाणी इतर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे असं अहवालामध्ये त्यांनी नोंदवलेलं आहे.
आता दुसरं निरीक्षण त्यांनी जे नोंदवलं की भाषावार राज्य निर्मितीपेक्षा मग आता सरकारने काय करायला पाहिजे, तर आर्थिक आणि प्रशासकीय जे तत्व आहेत ना त्यांना प्राधान्य देण्याची गरज आहे, असा आयोगाचा दृष्टिकोन त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या अहवालातनं पाहायला मिळतो. मित्रांनो, या दार आयोगाने भाषा हा एकच आणि प्रमुख घटक मानून नवीन प्रांतरचना करणं हे सध्या राष्ट्राच्या हिताचं नाही हे त्या ठिकाणी अहवालामध्ये नोंदवलंय. राष्ट्रवादाला प्रोत्साहन देणाऱ्या घटनांना अग्रक्रम द्या, नाहीतर अन्यथा आपण आपलं राष्ट्र आत्ता स्वतंत्र झालंय आणि इथे लोकांच्या मनामध्ये राष्ट्राविषयी प्रेम निर्माण होणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून राष्ट्रवादाला कसं प्रोत्साहन देता येईल त्या घटकांना अग्रक्रम देणं गरजेचं आहे. जे घटक राष्ट्रवादाच्या प्रगतीच्या आड येणारे आहेत त्याचा त्याग केला पाहिजे, अशा प्रकारचा अहवाल त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. भाषिक राज्यांची जी कल्पना आहे ती राष्ट्रवादाशिवाय टिकू शकत नाही. जर लोकांचं राष्ट्रावर प्रेम असेल तर हा मुद्दा टिकेल, अन्यथा भाषिक राज्यांची कल्पना राष्ट्रवादाच्या शिवाय टिकणे शक्य नाही आणि म्हणून ती स्वीकारता येत नाही, असं मत दार यांनी व्यक्त केलं होतं. अशा प्रकारे मित्रांनो, दार आयोगाने महाराष्ट्र राज्य निर्मितीच्या संदर्भात भाषावार प्रांतरचनेला थेट प्रोत्साहन दिलंय का? अजिबात नाही. परंतु राज्य पुनर्रचनेच्या चर्चेमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आपल्या लक्षात येते. भाषावार प्रांतरचनेचे पुरस्कर्ते असलेल्या डॉक्टर आंबेडकरांनी आठ नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी दार कमिशनला निवेदन सादर केलं होतं आणि या निवेदनामध्ये त्यांनी पाच कलमे सांगितली होती. ती पाच कलमी जर आपण विचारात घेतली तर त्यामध्ये एक भाषावार प्रांतरचना लांबणीवर टाकता येणार नाही. भारताच्या पूर्व पंजाब, संयुक्त प्रांत, बिहार, पश्चिम बंगाल, आसाम आणि ओरिसा या सहा प्रांतांची घटना भाषावार प्रांतरचनेच्या तत्वावर झालेली आहे. मुंबई आहे, मद्रास आहे आणि मध्य प्रांत या प्रांतांची पुनर्घटना भाषावार प्रांतरचनेच्या तत्वावरच करण्यात यावी अशी कळकळीची मागणी डॉक्टर आंबेडकरांनी त्या ठिकाणी दार आयोगाकडे केली. मित्रांनो, भाषावार प्रांतरचनेचं जे तत्व आहे ते सहप्रांतासह मान्य केल्यानंतर इतर प्रांतांनी त्या बाबतीत बेमुदत थांबवण्यासाठी सांगता येणं हे शक्य नसल्याचं त्यांनी त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलेलं होतं. मित्रांनो, आंबेडकरांनी जे दुसरं कलम त्या ठिकाणी आयोगाकडे पाठवलेलं होतं त्यामध्ये भिन्न भाषिक प्रांतातली जी परिस्थिती आहे, जसं तुर्कस्थान आहे, जुने तुर्कस्थान किंवा ऑस्ट्रिया, हंगेरी येथील परिस्थितीप्रमाणे प्रक्षोभक बनून राहिलेली आहे आणि ती तशीच जर चालू राहिली तर मित्रांनो, जिथे प्रक्षोभक परिस्थिती असेल तिथे वातावरण भीतीदायक असतं. तिसरी तिसरं कलम या ठिकाणी आंबेडकरांनी जे सांगितलं त्यामध्ये भाषावार प्रांतरचनेची मागणी ही एक स्फोट आणि शक्ती आहे.
स्फोट होण्याचं टाळणं अवघड होऊन बसण्यापूर्वीच जनमताला मान्यता देणं हे रास्त होणार आहे. म्हणून जनमताचा विचार करा, भाषावार प्रांतरचनेला मान्यता दार आयोगाने द्यावी अशा प्रकारची पूर्वसूचना या ठिकाणी आंबेडकरांनी दार कमिशनकडे सोपू म्हणजे या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. चौथं कलम या ठिकाणी जे त्यांनी पाठवलं की नवीन राज्यघटनेने प्रांतांना स्वायत्त सत्ता प्राप्त झाली आहे. अशावेळी भाषावार प्रांतरचनेचा प्रश्न अत्यंत निकडीचा होऊन राहिलेला आहे. याच्याकडे कमिटीने किंवा दार समितीने लक्ष दिलं पाहिजे. पाचवा मुद्दा याच्यामध्ये त्यांनी जो सांगितला तो मुंबई आणि महाराष्ट्र हे केवळ एकमेकांवर अवलंबून नाही, तर ते वस्तुतः एकच आणि अखंड आणि अभिन्न असल्याचं म्हटलेलं आहे. त्यांची ताटातूट करणं दोघांनाही घातक आहे, मुंबईला पण महाराष्ट्राला पण. मुंबईचं पाणी आहे, वीज पुरवठा आहे तो महाराष्ट्रातूनच होतोय. महाराष्ट्राचा बुद्धिजीवी जो वर्ग आहे तो मुंबईमध्ये राहतोय. मुंबईची महाराष्ट्रापासून ताटातूट करणं म्हणजे मुंबईचं आर्थिक जीवन धोक्यात आणणं होय, अशा प्रकारची पूर्वसूचना सुद्धा या ठिकाणी आंबेडकरांनी दार कमिशनकडे पाठवलेली होती. तसेच महाराष्ट्रीयन बुद्धिमंतांना सामान्य जनतेपासून अलग करण्याने महाराष्ट्रीयन जनता आणि बुद्धिजीवी या दोघांचाही नाश करणं आहे. अशा प्रकारे डॉक्टर आंबेडकरांनी दार समितीला निवेदन पाठवलं आणि भाषावार प्रांत रचना करण्याच्या संदर्भात दार समितीने आपला निर्णय घ्यावा अशा प्रकारची त्या ठिकाणी आपली मतं व्यक्त केलेली होती. पण मित्रांनो, सगळी परिस्थिती विचारात घेऊन भाषावार प्रांतरचना सध्या करणं योग्य नसल्याचे या ठिकाणी दार समितीने सांगितलंय. कारण मित्रांनो, या दार कमिशनच्या संदर्भात आज आपण दार कमिशन कसं स्थापन झालेलं आहे, केव्हा स्थापन झालं, त्याचा उद्देश काय होता आणि त्यातल्या महत्त्वपूर्ण बाबी काय आहेत याचा विचार केला आणि या दार कमिशनच्या अहवालाला डॉक्टर आंबेडकरांनी जे निवेदन पाठवलेलं होतं की याचा विचार व्हावा याचाही भाग आपण इथे बघितलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्यावं ही नम्र विनंती. Okay, thank you.